आदिवासी गर्भवती महिलेला दवाखान्यात नेण्यासाठी बांबुलेंचा वापर. आश्वासन विकासाची, विकास कागदावरशी, आदिवासी समाज बांबूच्या जोडीत. आदिवासी समाज आजही विकासापासून कसं दूर? आदिवासींची योजना फक्त कागदावरच. भौगोलिकदृष्ट्या अक्राणी तालुक्यात नर्मदा नदीच्या काठावर वसलेले सावर्या दिगर हे गाव स्वातंत्र्यानंतरही विकासापासून कसं दूर आहे. विकास म्हणजे काय हे येथील जनतेला माहीतच नाही. अविकसित आणि गैरसोयीमुळे अनेक समस्यांना तोंड देत परिस्थितीची जडगडत स्वातंत्र्यानंतरही येथील लोक हालाखीचे जीवन जगत आहेत. या गावाला रस्ता नसल्याने एका गर्भवती महिलेला दवाखान्यात नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स नाही तर चक्क आदिवासी ॲम्ब्युलन्सचा वापर करावा लागल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. सातपुड्यातील पहिलीच घटना नाही तर अशा अनेक वेळा अनेक घटना घडल्या आहेत. लोकप्रतिनिधींनी दिलेले आश्वासनं गेली कुठं? अक्राणी तालुक्यातील सावर्या दिगर नागरिकांचे प्रश्न, अडीअडचणी समजून घेऊन ते सोडवण्यासाठी रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य, रोजगार या गावात नियमितपणे सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कोणी पुढाकार घेईल का, असा प्रश्न येथील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. SATPUDA NEWS VAHINI, सावर्या दिगर.